मकर राशीसाठी सतरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. कामकाज आणि व्यवसाय. हा आठवडा महत्त्वाच्या कामांसाठी शुभ आहे. नवीन प्रकल्पांमध्ये संधी मिळतील. ऑफिसमधील सहकार्य व व्यवस्थापनाची साथ लाभेल. तुमच्या प्रामाणिकपणामुळे आणि मेहनतीमुळे अधिक मानसन्मान मिळेल. महत्त्वाच्या निर्णयांवर लक्ष देणे गरजेचे आहे. घाई नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. एकाग्रतेत सुधारणा होईल. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला आहे. जुन्या कर्जे फेडण्याची संधी मिळेल आणि नवीन गुंतवणूक करायला हवी. खर्चांवर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. पैशाच्या व्यवहारात सजगता ठेवा. आरोग्य. आरोग्यासाठी आराम आणि मानसिक शांततेवर भर द्या. योग व ध्यानाची सुरुवात फायदेशीर ठरेल. काही जणांमध्ये सांधेदुखी किंवा स्नायूंचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे नियमित व्यायाम आवश्यक आहे. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. कुटुंबात प्रेम आणि सहकार्य वाढेल. घरातील सदस्यांना वेळ द्यावा. मतभेद असतील तरी संवादातून सोडवले जातील. वैवाहिक जीवनात सौहार्द राहील. प्रेमसंबंध मजबूत होतील. विशेष सल्ला: संयमाने काम करा आणि महत्त्वाच्या गोष्टींबाबत त्वरित निर्णय घेऊ नका. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. मानसिक ताण कमी करण्यासाठी वेळ काढा आणि सकारात्मक विचार ठेवा. शुभ रंग व अंक. निळा व राखाडी रंग शुभ आहेत. भाग्यशाली अंक चार, सात. या आठवड्यात मकर राशीसाठी प्रगती आणि समतोल राखण्याचा काळ असून संयम, मेहनत व सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे.